त्यानंतर संतोषजी साळुंके साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान करण्याची विनंती मी आयोजकांना करेल. संतोषजी साळुंके साहेब.
झालं ना? शिवा शिवा सुरेश यादव गेलं तर याचं घ्या, शिवा जाधव
नक्कीच. त्यानंतर ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा संपन्न होण्यामध्ये वेळोवेळी हातभार लावत असतो, म्हणजे स्पर्धा कोणतीही असो त्या व्यक्ती आपण पाहिले तर आपली स्पर्धा आहे अशा पद्धतीने कामगिरी करत असतात. सकाळी अगदी वेळेवर येणं आणि शेवटपर्यंत या स्पर्धेमध्ये राहणं. अर्थातच पाटण टेनिस क्रिकेटचे संस्थापक अध्यक्ष शिवादादा जाधव यांचा या ठिकाणी सन्मान करण्याची विनंती मी आयोजकांना करेल, कारण आम्ही स्वतः पाहतो सकाळी आल्यानंतर ही व्यक्ती पडेल ते काम या ठिकाणी करत असते. स्पर्धा कोणतीही असो, ही व्यक्ती ती स्पर्धा आपली घरची आहे अशा पद्धतीने या ठिकाणी हाताळत असतो. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. पाटण टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष शिवादादा जाधव यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो या मानाईदेवी चषक दोन हजार बावीस मध्ये.
सरांचं घ्या ना, चालू करा. त्या ट्रॉफ्या घे दोन. माईक माईक आहेत ना, माईक माईक आहेत. हां, बारक्या सरांचं.
त्यानंतर आजच्या दिवसामध्ये माझ्यासोबत समालोचक म्हणून ज्यांचा गोड आवाज आपण या ठिकाणी ऐकलात ते आमच्या रायगड टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सदस्य आणि दहा वर्षापेक्षा देखील जास्त अनुभव ज्यांच्या पाठीशी आहे असे दत्तात्रयजी म्हात्रे सरांचा सन्मान करण्याची विनंती मी आयोजकांना करेल.
गोरख साळुंके, गोरख साळुंके.
मी गोरख साळुंके साहेब आपणास विनंती करेल, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे दत्तात्रयजी म्हात्रे सर यांचा. आणि अगदी काही क्षणामध्ये आपण मुख्य पारितोषिक वितरणाला सुरुवात करणार आहोत. सर्व टीम्सने मात्र व्यासपीठाकडे यायचे. डीके स्पोर्ट्स राजू रोडे सर आपल्या टीम्सला घेऊन आपण व्यासपीठाजवळ यायचे विनंती आम्ही आपणास करतोय. सर्व टीमने व्यासपीठाच्या समोर यायचे. त्यानंतर आम्ही लगेचच मुख्य पारितोषिक वितरण सोहळ्याकडे या ठिकाणी जाणार आहोत.
ते तुमचं पण घ्या ना तोपर्यंत लगेच. झालं की एकच की पाच मिनटं लागतील ना, तेवढं हे करून टाकेल ते. तुमचंच घ्या ना. हां, तेच ना. हां,
त्यानंतर मित्रांनो, पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनमध्ये हे नाव जुडलं गेलं आणि किरण मस्कर यांच्या सोबत एक गोड आवाज पाटण तालुक्यामध्ये हा आवाज सध्याच्या घडीला घुमताना आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच young and melodious voice none another than Yuvraj Mali यांचा देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सन्मान करीत आहोत. कालचा आणि आजचा दिवस तुमच्यापर्यंत या स्पर्धेची लाईव्ह अपडेट्स त्यांच्या माध्यमातून पोहोचवली गेली आणि अगदी कमी वेळामध्ये एक चांगलं समालोचन, दर्जेदार समालोचन त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. त्या युवराज माळी यांचं या ठिकाणी यथोचित आपण सन्मान करणार आहोत. मायेची उबदार शाल, त्याचबरोबर प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची खास ओळख सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे.
डांगिष्टेवाडी, जिंती आणि डीके स्पोर्ट सन्मान चिन्ह घ्यायचं आहे मला ग्राउंडवर, स्टेजवर. हां, ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला. युवराज सर, ऐका एक मिनिट, ते एक मिनिट थांबा. जिंती, डांगिष्टेवाडी आणि डीके स्पोर्ट सन्मान चिन्ह घ्यायचं आहे. नाही, नाही, मॅच तर अशी नंतर देऊ ना. ठीक आहे, चालतं, चला चालू करा मग. करा, चालतं, चला चालू.
नक्कीच अगदी काही क्षणामध्ये आम्ही पारितोषिक वितरण सोहळ्याला सुरुवात करतो.
कोण राहिलं का अजून? गोविंद राहिलं. घेऊन घ्या त्याला. पायात अंगठा आहे. पायात अंगठा आहे.
चला तर अगदी मुख्य पारितोषिक वितरणाला सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. बेस्ट बॉलर ठरतोय डीके स्पोर्ट्स टीमचा दुर्गेश. दुर्गेश ठरतोय best bowler of the tournament. आठ विकेट त्यांनी संपादन केल्यात.
मी प्रमोददादा साळुंके साहेबांना विनंती करेल, आपण दुर्गेश या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याला बेस्ट बॉलर म्हणून शूज देण्यात येतील जे स्पॉन्सर केले संदीप साळुंके पाटील साहेबांनी. त्याचबरोबर ट्रॉफी देण्यात येते जी स्पॉन्सर केली सुशांत तुपे साहेबांनी. हे दोन्ही भेटवस्तू देऊन दुर्गेश या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. त्याचबरोबर दुर्गेश दोन मिनिटं आपण थांबायचंय. विराट अँड विनय कलेक्शन यांच्या माध्यमातून एक ड्रेस या ठिकाणी स्पॉन्सर करण्यात आला होता विजयजी डिसले साहेबांकडून बेस्ट बॉलरसाठी, तो देखील या ठिकाणी देण्यात येतोय.
अतुल, फक्त तुझी दोन मिनिटं घेईल, जास्त घेणार नाही. ज्या पद्धतीने तुझी टीम परफॉर्म करते, पीटीपीएल मध्ये देखील तुम्ही चांगला परफॉर्म केला, वेगवेगळ्या संघांमधून तुम्ही खेळत होता, त्यानंतर मात्र या स्पर्धेमध्ये पुन्हा संघबांधणी झाली आणि राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजच्या या पहिल्या स्पर्धेमध्ये पीटीपीएल नंतर दिमागदार कामगिरी तुम्ही केली आहे, त्याबद्दल काय सांगाल आणि टीम तुला कशा पद्धतीने सपोर्ट करते? बॅड पॅच देखील येतो प्रत्येक खेळाडूच्या फॉर्म मध्ये, त्याच्यातनं तुम्ही वरती आणण्यासाठी कसं एकमेकांना सहकार्य करत असता?
खरं तर महिमची टुर्नामेंट माझ्यासाठी नेहमीच लकी ठरते, कारण का पाठीमागल्या वर्षी पण आम्ही second prize hello second prize मारलं होतं आणि पी टी पी एलमध्ये माझा फॉर्म तितकासा छान नव्हता, ऑनर महिमचेच होते, त्यामुळे थोडेसे नाराज होते.
तुला पुन्हा विनंती करेल, तू पुन्हा ही प्रतिक्रिया द्यायची आहेस.
महिमची टुर्नामेंट माझ्यासाठी नेहमीच लकी ठरते, कारण का पाठीमागल्या वर्षी मी सेकंड प्राईज मारलेलं आणि बेस्ट बॅट्समन होतो. ह्या वर्षी सिरीज झालो आणि पी टी पी एलमध्ये माझा पर परफॉर्म तेवढा चांगला असा नव्हता, त्यामुळं महिमचे ऑनर पण थोडेसे नाराज होते. <laughs> मी त्यांना बोललो होतो की मी पोचवेन टीमला आधीवर मीटिंगमध्ये, पण तसं मी नाही परफॉर्म करू शकलो.
नक्कीच अतुल, ज्या पद्धतीने तू उल्लेख केला की बेस्ट बॅट्समन ठरला होता, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दुसऱ्या पर्वामध्ये पटकावलं, आता मात्र प्रमोशन झाले, बेस्ट बॅट्समन मॅन ऑफ the series आणि सेकंड प्राइजवरनं फर्स्ट प्राइज तुझी टीम या ठिकाणी पटकावते. टीम बद्दल काय सांगशील? टीम राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय सांगशील?
राहुलचं नेतृत्व नेहमीच छान असतं आणि टीम कॉम्बिनेशन आमचं तसं बघायला चांगलं आहे. म्हणजे एक पहिल्या ओव्हरला रन आला तरी मागं नितीन कव्हर करतो.
तेच चित्र एका मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळालं. तो देखील बाद झाला, राहुल पाटील देखील बाद झाला, त्यानंतर यंग विवेक वरपे, अनुभवी दीपक चोरगे, नितीन हे ज्यांनी सूत्र हाती घेतली, याबद्दल काय सांगशील?
विवेक पण चांगला खेळतो, दीपक पण चांगला खेळतो. बॅटिंग लाईन आमची तशी चांगली आहे चार पाच नंबरपर्यंत, त्यामुळे पुढे ओपनिंगला बिंदास ओपनिंग करायला काय वाटत नाही आम्हाला.
नक्कीच हा विश्वास आहे टीमचा एकमेकांवर आणि तुला देखील आम्ही शुभेच्छा देतो मॅन ऑफ the series आणि या पुरस्कारासाठी आणि फ्रीजसाठी देखील. तर जाऊया चौथ्या क्रमांकाच्या पारितोषिकाकडे. नवलाई स्पोर्ट जिंती तर तो चौथ्या क्रमांकाच्या पारितोषिकाचा मानकरी मी यायचंय संतूदादा डिसले आणि टीमने आणि आपलं चौथं पारितोषिक या ठिकाणी स्वीकारायचंय. बाबू नलावडे या ठिकाणी येत आहेत टीमचे प्रतिनिधी म्हणून आणि चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी स्वीकारतायत.
एक सन्मान चिन्ह आपण त्याला देऊया. या स्पर्धेची आठवण भेट सन्मान चिन्ह एक त्याला देण्यात यावं. बॅक टू बॅक दोन मॅन ऑफ the match त्यांनी पटकावल्यात, सेमीफायनल सेकंड आणि त्याचबरोबर फायनल. आणि तृतीय क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी ठरलाय डांगेष्टेवाडी संघ. मी कॅप्टन आणि सर्व टीमला विनंती करेल आपण यायचंय आणि हे पारितोषिक स्वीकारायचंय. वांगवेली टीमचे क्रिकेट क्लबचे कॅप्टन शरद काका आपणास विनंती करेल आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचंय. तृतीय क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी ठरलाय डांगेष्टेवाडी. एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या डांगेष्टेवाडी टीमसाठी मित्रांनो. पहिल्यांदाच या सीझन मध्ये हा संघ खेळतोय. पहिल्या मॅच मध्ये सनबूर टीमला, पहिल्या मॅच मध्ये चिखलेवाडी टीमला, दुसऱ्या मॅच मध्ये सनबूर टीमला, तिसऱ्या मॅच मध्ये महिन टीमला पराभूत करून हा मात्र सेमीफायनल मध्ये दाखल झाला होता संघ. सेमीफायनल मध्ये नक्कीच काहीसा परफॉर्मन्स कमी राहिलाय, मात्र पारितोषिक या ठिकाणी पटकवले आणि सन्मान चिन्ह देखील देण्याची विनंती मी आयोजकांना करेल. एक सन्मान चिन्ह देखील या ठिकाणी देण्यात यावं डांगेष्टेवाडी टीमला. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आणि त्याचबरोबर एक सन्मान चिन्ह देखील. त्यानंतर रनरअपचा पारितोषिकाचा मानकरी ठरलाय डीके स्पोर्ट्स पाटील अवॉर्ड. मी राजू रोडे सर आणि टीमला विनंती करेल, छोटा ईशान देखील आहे, आपण हे पारितोषिक स्वीकारायचंय.
मी विनंती करेल महिनकर कॅफेचे सर्वे सर्व आनंद साळुंके साहेबांना आपल्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यात यावं. डीके स्पोर्ट्स पाटील व टीमला माध्यमातून हे पारितोषिक स्पॉन्सर करण्यात आले. रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि आकर्षक चषक. पण यायचंय आपल्या या ठिकाणी नक्कीच सन्मान केला जाईल. याचे गुणलेखक प्रमोद साळुंके साहेबांच्या शुभ हस्ते ओमकार मालुसरे यांचा सन्मान होतोय. प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ, मायेची उबदार शाल आणि एक सन्मान चिन्ह. तर ही मानाईदेवी चषक दोन हजार बावीस स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली असं आम्ही जाहीर करतो. नजर चुकीने जर कोणाचा सत्कार या ठिकाणी राहिला असेल तर नक्कीच आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि प्रमुख पाहुणे वेळात वेळ काढून या पारितोषिक वितरणाला आणि स्पर्धेला उपस्थित राहिलात त्यांचं देखील आम्ही कोर कमिटीकडनं आभार व्यक्त करतो. आणि एस एस इलेव्हन महिंद ही स्पर्धा अर्थातच मानाईदेवी चषक दोन हजार बावीस ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो.
आणि आम्हाला या ठिकाणी समालोचन करण्याची संधी दिली, त्यासाठी आम्ही देखील एस एस एल महिन टीमचे आभार व्यक्त करतो.